MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
विधिज्ञ संघ सांगोला यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालय दिल्लीचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या तैलचित्राचं सांगोला विधिज्ञ संघात मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती तानाजी नलवडे हे होते. वकिलांनी आपल्या माणसाला न्याय दिला पाहिजे. अन्यायाविरोधात लढा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या व्यवसायाला न्याय देण्याची भूमिका आपण सातत्यानं ठेवली पाहिजे. वकिली व्यवसायातून लोकांची सेवा झाली पाहिजे. भारतीय लोकशाही जगात श्रेष्ठ ठरली आहे. हे संविधान प्रत्येकानं वाचलं पाहिजे. ते सर्वांसाठी सक्तीचं केलं पाहिजे. लोकशाहीला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे. आपण वकिली पदवी कशी मिळवली यापेक्षा मिळवलेल्या पदवीच्याद्वारे आपण जनतेची कशी सेवा करतो हे पाहिलं पाहिजे. वकिली व्यवसायात आपण किती कसे काम करता याला महत्त्व असतं, असं विचार सांगोला नगरपालिकेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व सांगोला विधिज्ञ संघाचे माजी ज्येष्ठ विधिज्ञ पृथ्वीराज भीमराव चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
संदेश असा आहे की वकिलीचा हा व्यवसाय हा बौद्धिक श्रमाचा आहे आणि बौद्धिक श्रमासाठी शारीरिक आरोग्यही चांगलं आहे. त्या वकिलाला प्रपंच चांगला करून त्याची सबंध शक्ती ही केसकडे, म्हणजे आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. तेव्हा मी सुद्धा हे वकिली करताना आकड्यापेक्षा अक्षराला महत्त्व दिलं. आकडे महत्त्वाचे नाही, तुम्ही किती फी मिळवली ह्याला लोक महत्त्व देत नाही. तुमचं काम कसं केलं, आमचं घर जाग्यावर बसवलं, ही अडाणी माणसाची धारणा आहे. तेव्हा अडाणी लोकांचा आपल्या देशामध्ये अन्याय पीडित गांजलेले असे अनेक मोठ्या प्रमाणात लोक आहेत, त्यांच्या उद्धाराचं आणि विकासाचं काम यासाठी आपली शक्ती आणि बुद्धी जर खर्च केली तर खऱ्या अर्थानं आपल्या व्यवसायाला आपण न्याय दिला असं होईल. तो न्याय प्रथम आपण आपल्याकडून जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी होईल. आणि हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्रामध्ये जे क्रांतिकारक झाले त्यांचे जे विचार आहेत ते अतिशय दूरदर्शीपणाचे विचार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांसारख्यांनी दूरदर्शीपणाने जी घटना केली आहे त्या घटनेचं संवर्धन करण्यासाठी माझं तर असं मत आहे की जे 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 विषय आहेत, सायन्स असो वा IT असो, लिटरेचर असो, ह्या ज्या सिस्टीम्स आहेत या अभ्यासाच्या, म्हणजे इंटर सिस्टीम सिस्टीम आहे, तर सगळ्या लोकांना जे पदवीधर आहेत त्या प्रत्येकाने हे वाचलं पाहिजे. संविधान हे प्रत्येकाने वाचलं पाहिजे आणि ते सक्तीचं केलं पाहिजे. प्रत्येक नागरिकाला आपलं संविधान काय आहे याची बेहतर कल्पना पाहिजे आणि तेच ना म्हणून ही भारतीय लोकशाही ही नुसती फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट नाही, वे ऑफ लाईफ आहे. आणि ही जर यशस्वी झाली तर जगामध्ये आपलं नाव फार पुढे जाणार. त्या साहेबांनी जे सांगितलं, न्यूनगंड सोडा, आपण त्यांच्या इतके सक्षम आहोत आणि आपलं सत्व बुद्धिमत्ता प्रकट करून त्यांची सेवा करून आयुष्य कारणी लावा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं.
आज मी आपले भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब यांच्या फोटोचे अनावरण करण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. समाजामध्ये आज उपकार उपकार परतफेड तर कोण करतच नाही, पण उपकाराची जाणीवसुद्धा करत नाही. मी सांगोला बार असोसिएशनचे जे सदस्य आहेत त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी भारतामध्ये प्रथम आणि महाराष्ट्रात आणि या 6 जिल्ह्यात प्रथम माननीय नामदार भूषण गवई यांच्या फोटो इथं आपल्या बार असोसिएशनमध्ये लावलेला आहे. रोज हा फोटो बघून त्यांना स्मरण होईल की ह्या माणसानं या 6 जिल्ह्यांसाठी अगदी निरपेक्ष बुद्धीनं काही आपला फायदा कुठल्याही दृष्टीने कुठलाही फायदा न होता एक सामाजिक न्यायासाठी या माणसाने इथं या 6 जिल्ह्यांसाठी एक बेंच तयार केलेला आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्र एकत्र जमलेलो आहे. माझा दुसरा हेतू असा आहे, इथल्या तरुण वकिलांनी हायकोर्टमध्ये येऊन प्रॅक्टिस केली पाहिजे. तर इथले तरुण वकील जर हायकोर्टमध्ये येऊन प्रॅक्टिस करत नसतील ना, तर ह्या हायकोर्ट बेंचचा काहीही उपयोग नाही. स्थानिक लोकांच्या ज्या वेदना आहेत, ह्या लोकांना काय पाहिजे हे स्थानिक वकिलाखेरीज दुसऱ्या कोणालाही कळत नाही. मुंबईच्या वकिलांना किंवा दुसऱ्या जिल्ह्यातल्या वकिलांना सांगोला तालुक्यातले किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या जे लोक आहेत त्यांच्या वेदना वेदना काय, त्यांच्या अडचणी काय, ते कळणं शक्य नाही. म्हणून माझी सांगोला आणि सोलापूर या जिल्ह्यातल्या वकिलांना विनंती आहे, बाबांनो किंवा तरुण तरुण वकिलांनो, तिथं या आणि प्रॅक्टिस सुरू करा. कारण तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्हाला एकच माहीत नाही की तुम्हाला सगळं येतं आहे. तुम्हाला सगळं येतं आणि तुम्ही ह्या भारतातल्या कुठल्याही वकिलापेक्षा जास्त तुम्ही सक्षम आहात, हे मी तुम्हाला उघड सांगतो. म्हणून तुम्ही कुठलाही मनात न्यूनगंड न बाळगता त्या बेंचमध्ये येऊन प्रॅक्टिस करावी, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
मारुती ढाळे, सांगोला बार असोसिएशनचा अध्यक्ष. खरं तर या देशाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणकुमार गवई साहेब यांचा फोटो लावण्याचं काम, फोटो लावण्याचे आमच्या मिटिंगमध्ये मी पहिल्यांदा प्रस्ताव मांडला, त्यावेळेस माझ्या सर्व सन्माननीय सदस्याने एकमतानं सहमती दिली. त्याचं कारण असं, या खंडपीठासाठी 50 ते 60 वर्षे या सहा जिल्ह्यांचा लढा सुरू होता, परंतु त्याला यश येत नव्हतं. या सांगोला तालुक्यातील वकील संघानं निर्धार मेळावा घेऊन अगदी सरकारला सुद्धा धारेवर धरलं होतं, परंतु ते कामसुद्धा त्यावेळेस झालं नाही. परंतु भूषणकुमार गवई या देशाचे सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी अगदी 2 महिन्याच्या काळामध्ये या खंडपीठाचं काम पूर्ण करून खंडपीठाला मान्यता देऊन खंडपीठ सुरू करण्याचं काम केलं. खरं तर गवई साहेबांचं या सहा जिल्ह्याला कधीही ऋण न फिटणारं असं काम त्यांनी केलेलं आहे. हे या पृथ्वीवर जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे तोपर्यंत गवई साहेबांचं नाव राहणार आहे, असं काम गवई साहेबांनी केलेलं आहे. आणि आमच्या बारमध्ये ज्यावेळेस असे आम्ही सूचना मांडली, त्यावेळेस माझ्या बारचे सर्व ज्येष्ठ सदस्य, सर्व वकील बंधू भगिनी आणि सर्वांनी एकमतानं सांगोला बार असोसिएशनमध्ये फोटो लावण्याचं कबूल केलं आणि मान्यता दिली आणि मला माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीमध्ये हा फोटो लावण्याची संधी मिळाली. खरंच मी धन्य झालो असं म्हणतो. आणि मी परत एकदा माझ्या सांगोला बार असोसिएशनच्या सर्व ज्येष्ठ सदस्यांचं, सर्व सन्माननीय भगिनींचं आणि सर्वांचं मनापासून आभार मानतो.